गोधेगाव ग्रामपंचायतीला लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा विसर, संतप्त ग्रामस्थ. कोपरगाव तालुक्यातील मौजे गोधेगाव येथे लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करताना समाज बांधवांनी प्रशासकीय अधिकारी व गावची कामधेनू विकासाचा कणा असलेली शासकीय कार्यालय अर्थात ग्रामपंचायत यावरती ताशेरे ओढले आहे. आज 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंती निमित्ताने ग्रामपंचायत कार्यालय सकाळी 10 वाजेपर्यंत बंद असल्याचा तीव्र निषेध ग्रामस्थांनी केला आहे. तसेच ग्रामस्थांनी खंत व्यक्त केली की आमच्या ग्रामपंचायतमध्ये प्रशासकीय अधिकारी, ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी कुठल्याही प्रकारची हजेरी न लावता या जयंतीकडे चक्क पाठच फिरवली आहे. याबद्दल ग्रामस्थ प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारणा करणार असल्याचे देखील म्हटले आहे. यावेळी बोलताना माजी सरपंच अशोक भोकरे यांनी शिवराज्याभिषेक देखील आमच्या ग्रामपंचायतमध्ये साजरा करण्यात आला नाही, म्हणून गोधेगाव येथील ग्रामस्थांनी आण्णाभाऊ साठे यांच्या बॅनरची पूजा करून ही जयंती साजरी केली आहे. ही बाब धक्कादायक असून यावेळी गावातील माजी सरपंच अशोक भोकरे, ज्येष्ठ पत्रकार आप्पासाहेब रांधवणे, दत्तू सोळशे, पवन सोळशे, राहुल सोळशे, तुकाराम सोळशे, पंडित सोळशे, किरण सोळशे, रवी सोळशे, संतोष सोळशे, गणेश सोळशे, सुनील सोळशे, राजेंद्र हुसळे, RK Husale, Dnyaneshwar Husale, Dnyaneshwar Solshe, Dinesh Shirsat, Sujit Bhokare, Santosh Solshe, Ravindra Solshe, Sharad Solshe, Nandu Solshe, Kiran Solshe, Yogesh Kolapkar आदींसह गावातील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.
की आज आम्हाला डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती एका बॅनरवरती आणि बस स्टॉपवरती साजरी करावी लागत आहे. आम्ही सकाळी जेवढे समाज बांधव आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहे, त्याच्यात माजी उपसरपंच असतील, सरपंच असतील किंवा अनेक पदाधिकारी असतील, ते सर्वच जवळजवळ ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आम्ही गेलो होतो. परंतु तिथे आज 1 ऑगस्ट म्हणजे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी. मुळात हे दोन्ही पण महापुरुष आहे, यांनी यांचं नाव नावाजलेलं आहे, जगभर प्रसिद्ध आहे. परंतु अशा ज्या लोकांची जी जयंती ही ग्रामपंचायतमध्ये साजरी झालेली नाही. आज कमीत कमी 10 वाजून गेलेले ती 10 वाजून 23 मिनिटं झालेली आहे, तरी अद्यापपर्यंत ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारची तयारी झालेली दिसत नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व समाज बांधव आणि गावातील सर्वच जे कोणी असतील यांनी आम्ही निर्णय घेतला की बाबा ठीक आहे, ज्या ठिकाणी जर आण्णाभाऊ साठेंचा फोटो नाही, ग्रामपंचायतमध्ये आण्णाभाऊ साठेंचा फोटो नाही, बाळ गंगाधर टिळक यांचाही प्रतिमा नाहीये आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा शासकीय अधिकारी उपस्थित नाहीये. एक ग्रामपंचायत मधले जे शिपाई आहेत ते गावातले म्हणून आज लोकांचे आणि काय आज ते तिथे हजर होते, परंतु शासकीय अधिकारी कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी हजर नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. तर एक ही प्रतिमा आहे त्यांची, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची ही प्रतिमा आहे, ती पूर्णपणे जीर्जर झालेली आहे. ती नाही नाही ते पूजेसाठी हे योग्य नाही, त्या फोटोचा अपमान आहे म्हणून मी तो पूर्णपणे काढून घेतलेला आहे. तो पूर्णपणे पाणी पडलेलं आहे त्याच्यावरती. म्हणजे आज नवीन ग्रामपंचायत इमारत उभी, मग तिथं पाणी गेले कसं काय? कारण की मागील वर्षी आम्ही त्याच ठिकाणी आण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली होती. त्यावेळेस पण कुठल्याही प्रकारचा प्रशासकीय शासकीय अधिकारी आलेला नव्हता. त्यावेळेस पण सर्व समाज बांधव आणि गावातील जे असतील सर्व समाजाचे लोक त्यांनीच येऊन तिथे साजरी केलेली होती. तर खरोखर आज दुर्दैवाची बाब आहे का कुठल्याही प्रकारचं आज ग्रामपंचायतमध्ये आण्णाभाऊ साठे जयंती आणि बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी साजरी झालेली नाही. आणि अक्षरशः आज सर्व समाज बांधवांना किंवा गावातील सर्व लोकांना आज या बॅनरची पूजा करावी लागते किंवा ठीक आहे बॅनरची पूजा केली ठीक आहे, पण आज एक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये पूजा नाही झाली, हे एक दुर्दैव आणि एक आम्हाला खंत आहे का बाबा. आणि त्यातच या शिवराज्याभिषेक दिन होता मागं, तो सुद्धा ग्रामपंचायतमध्ये कुठल्याही प्रकारे साजरा करण्यात आलेला नाही. त्यावेळेस माजी सरपंच भोकरे साहेब यांनी प्रश्न विचारला होता, परंतु त्यांना टावलाटावलीची उत्तरं देऊन त्यांना पण काही गोष्टी राहतात, कसं राहतं गावचं गावगाडा हाकायचं म्हणजे सर्वांना धरून चालावं लागतं, त्याच्यामुळे त्यांनी या गोष्टीत काही इश्यू केला नाही. परंतु जर असंच झालं तर इथून पुढे कुठल्याही प्रकारच्या जयंती किंवा हे साजरा होण्यात खूप अडचणी होतील किंवा त्यांना असं वाटेल बाबा गावात कोणी विचारायलाच नाहीये, त्याच्यामुळे ते काय होतील, केलं तर केलं, नाही नाही केलं जाऊ दे बाबा, आपल्याला कोणी विचारत नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला आणि या ठिकाणी आज बस स्टॉपवरती आण्णाभाऊ साठे जयंती साजरी करावी लागते. आणि माझी फक्त त्यांना एवढीच विनंती राहील की इथून पुढे जेवढे जे राष्ट्रीय पुरुष आहे, महापुरुष आहे, त्यांची जयंती किमान कमीत कमी 8 वाजेपर्यंत शासकीय अधिकारी प्रशासकीय अधिकारी यांनी यावा, कमीत कमी ग्रामपंचायत उघडून कमीत कमी प्रतिमा ठेवून 2 फुलं एक नारळ आणि थोडासा गुलाल तरी कमीत कमी त्यांनी हे करावं. आमची आशा नाही का तुम्ही आम्हाला पैसे द्या मग आपण मोठा जल्लोष करू असं नाही, कमीत कमी प्रतिमा पूजन तरी व्यवस्थित आणि वेळेवर झालं पाहिजे, एवढीच आमची विनंती प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामपंचायत समस्त ग्रामपंचायत कार्यालय.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आम्ही बस स्टँडवर मोठ्या उत्साहानं साजरी केली, परंतु मनामध्ये एक खंत आहे का ग्रामपंचायतला कुठल्याही प्रशासकीय अधिकारी हजर नसल्यामुळं आम्हाला ती जयंती साजरी करता आली नाही आणि जी प्रतिमा होती ती प्रतिमा पूर्ण फाटलेली असल्या कारणानं आम्हाला त्या ठिकाणी सर्व समाज बांधवांनी त्या गोष्टीला विरोध केला. विरोध असा का पूर्ण प्रतिमा खराब असल्यामुळं त्याचा त्या त्या गोष्टीचा जास्त इश्यू होऊ नये म्हणून त्याकरता आम्ही तिथं साजरी न करताना इथं बस स्टँडवर साजरी केली. आणि आमचं एक दुर्दैव असं आहे, या ठिकाणी ग्रामपंचायत या ठिकाणी आपल्याकडे आज माझे 2 वर्ष झालेले आहे माझा निवृत्त होऊन आणि आपल्याकडे आज प्रशासक म्हणून श्री प्रशांतजी तोरवणे यांची नियुक्ती झालेली आहे. परंतु माझी एक खंत अशी का फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टलाच हजर राहतात ते, इतर वेळेला प्रशासकीय अधिकारी हजर राहत नाही. आज त्यांची सरपंच म्हणून निवड झालेली आहे. परंतु माझी एक विनंती अशी आहे की त्यांना तुम्ही किमान महिन्यातून एक तरी चक्कर मारणं, तुम्ही ग्रामपंचायतला भेट देणं तुमचं गरजेचं असतं, परंतु तुमच्याकडून ते होत नाही. तुम्ही 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी फक्त हे दोनच कार्यक्रमापुरते येतात, इतर वेळेला तुम्ही हजर राहत नाही. तर तिची वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिची नोंद घ्यावी.
इतर महापुरुषांच्या जयंत्या होतात का साजऱ्या ग्रामपंचायतमध्ये?
मध्यंतरी आज आम्ही अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी केली, परंतु मध्यंतरी शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि त्यांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा मोठ्या थाटामाटात साजरा केला. परंतु आमचं दुर्दैव असं, आमच्या ग्रामपंचायतला मी एक माजी सरपंच जरी असलो पण तरी सुद्धा आमच्या ग्रामपंचायतला प्रशासकीय अधिकाऱ्याकडून त्या गोष्टीचा विसर पडला गेला आणि त्याचा जाब पण मी त्यांना विचारला, परंतु गाव पातळीवर त्याचा मोठा इश्यू होऊ नये म्हणून तो विषय आम्ही त्या ठिकाणी काय म्हणतो, स्थगित केला. म्हणजे या गोष्टीचा त्यांनी नेमकं का का घडलं असं त्यांनी या गोष्टीचा खुलासा केला पाहिजे.
त्यावर तुम्ही आता प्रशासनाकडे काही पाठपुरावा करणार आहात का?
पाठपुरावा आपण आपण प्रशासक, जे प्रशासक आहे आपल्याकडे प्रशांत तोरणे, त्यांना विचारणा करणार ना आपण त्या संदर्भामध्ये, का का साजरी नाही झाली नेमकं त्याचं ते विचारणा करणार आहे आपण त्या संदर्भामध्ये. आणि बीडीओ साहेब, विस्तार अधिकारी, आपण त्यांच्याकडे विचारणा करू नेमकं का साजरी झाली नाही.
विद्यार्थ्यांच्या आंदोलनाची बातमी.